नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. मी सविता डवले स्वागत करत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. माझ्या चॅनलचं नाव आहे मराठवाडा मेजवानी. तर आज मी बनवणार आहे काशीफळाची भाजी. काशीफळ म्हणजे डांगर आणि ही एकदम साधी आणि सोपी अशी भाजी आहे आणि छान लागते खायला पण आणि खायलाच पाहिजे. कोणी म्हणजे काशी विश्वनाथ करून आले ते नाही खात गावाला, कोणाकोणाच्या घरात नाही बनवत भाजी ही. तर मस्त ही थोडीशी काशीफळ कापून घेतलेलं आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. टोप घेतला, टोपमध्ये तेल टाकलं थोडंसं आणि तेलामध्ये थोडीशी जिरे चांगले तडतडू दिले आणि हे धुवून ठेवलेलं काशीफळ टाकलं त्यात. मस्त फ्राय होऊ द्यायचं त्याचं, त्याला छान सॉफ्ट होऊ द्यायचं मस्त. आणि थोडं सॉफ्ट झालं की हळद आणि मिरची पावडर, लाल तिखट टाकलेलं आहे थोडंसं. लाल तिखट तुम्हाला टाकायचं तर टाका, नाही तर टाकू नका. नुसत्या मिरच्या, कोथिंबीर, लसूण आपण इकडे मसाला काढून घेतलेला आहे, त्याचं वाटण टाकलं तरी पण छान लागते भाजी. तर हे वाटण करून घेतलेलं आहे आणि आपण भाजीमध्ये वाटण टाकून घेतलेलं आहे आणि अशी मस्त भाजी लागते ना याची. तर नक्की तुम्ही एकदा रेसिपी ट्राय करून बघा. आणि कवळं होतं ना हे काशीफळ, तर छान लागते. आणि थोडं कवळं असलं तर बरं लागते, जास्त पिकलेले हे असले ना तर ते गोड पण लागते, गुळचीट लागते थोडंसं. तर ते गुळचीट लागत असल्यामुळे ना आपण जेव्हा हे वाटण वाटतो ना तेव्हा एखाद दोन मिरची एक्स्ट्राच टाका, कारण की तिखट असली भाजी नाही तर छान लागते. तर चला, आणि नक्की रेसिपी ट्राय करा, कशी वाटली ते पण सांगा, तुमच्याकडे कसं करतात ते पण सांगा.